नाही रे, थांब दोन मिनिटं.
ये चल बाहेर घे. ये रोल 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 रोल.
नाही, मला असं आहे की सुप्रीम कोर्ट कुठला राजकीय निर्णय घेईल असं मला वाटत नाही. सुप्रीम कोर्ट हे संविधानातल्या तरतुदीप्रमाणे काम करतं. लोकांपासून माहिती लपवणं हा त्या स्वातंत्र्याचा अपमान आहे. या लोकांना कळायला पाहिजे कोणी किती पैसे दिले. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने इलेक्ट्रल बॉन्ड्स रद्द करून टाकले, ती पद्धतीच बंद करा. आणि त्यांनी सांगितलं की दोन हजार एकोणीस नंतर जे जे काय झालं ते जाहीर करा. आता कळेल शंभर रुपये की नव्याण्णव रुपये कुठल्या पक्षाला गेले कळेल. आता महाराष्ट्राला, देशाला कळेल की कोणाकडनं गेले, किती गेले, किती रुपये आले आणि बाकीच्यांना कसे भिकारी बनवले, कॉन्ट्रॅक्ट कसे मिळाले. त्याच्यापेक्षाही जास्त जर विरोधी पक्षाला पैसे दिले तर संबंधित इंडस्ट्रियलिस्टला बोलवून दम दिला जायचा आणि हे सगळं व्यवस्थित सुरू होतं. आमची ह्याच्यात सुप्रीम कोर्टच्या रिटायर्ड जजकडनं सुप्रीम कोर्टच्या रिटायर्ड जजकडनं आम्ही ह्याची ज्युडिशियल इन्क्वायरी मागतो आहोत. सुप्रीम कोर्ट मॉनिटर्ड रिटायर्ड जजकडनं याची आम्ही इन्क्वायरी मागतो आहोत. काल अजित पवार काहीतरी म्हणाले की दक्षिण मुंबईच्या निवडणुकीमध्ये जॉर्ज फर्नांडिस यांनी निवडणूक लढवली आणि ते म्हणत होते पा पा पा. अजित पवारांना ते एक तर इतिहास कळत नाही, त्यांना माहितीच नाही इतिहासात काय झालंय. जॉर्ज फर्नांडिस यांच्या आयुष्यातली ती पहिली निवडणूक होती. ते बँगलोरहून आले होते, त्यांच्यासमोर नवल टाटा उभे होते आणि एकीकडे सका पाटील उभे होते. त्याच्यातले वाक्य असं होतं, you can defeat Saka Patil, you can defeat Saka Patil. हे पा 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 हे कुठेही नव्हतं. अजित पवारांना कोणी येऊन कानात सांगतात ते बोलून जातात आणि म्हणतात काका का काका का, कारण गद्दार पुतण्या निघाला. आणि ह्याच पुतण्याला विचारा सांगावं लागेल, काका का असं करताय, मला माफ करा. कारण का गद्दारांना महाराष्ट्र माफ करणार नाही. आणि त्याचं जवळचं उदाहरण म्हणजे पाकिस्तानमध्ये इम्रान खानचं चिन्ह काढून घेतलं, इम्रान खानचा पक्ष काढून घेतला, इम्रान खानला जेलमध्ये टाकलं. इम्रान खानचे एकशे एक उमेदवार हे पक्षचिन्हाविना, पक्षाच्या नावाविना अपक्ष उभे राहून निवडून आले. आता तिथे प्रश्न असा उभा राहिला आहे की कोणीही सत्तेत यायला तयार नाहीये. का? तर पाकिस्तानची अंतर्गत सुरक्षा यंत्रणा आणि त्यांची जी गुप्तचर यंत्रणा आहे त्यांनी पाकिस्तानला अलर्ट केलंय की तुम्ही असा कुठलाही निर्णय घेतला तर लोकांना लोकशाही हवी आहे, लोक रस्त्यावर उतरतील आणि अख्खा पाकिस्तान जाळून टाकतील. लोकांनाही दडपशाही पक्ष हातात घेणं हे जगात कुठे आवडत नाही. तेव्हा महाराष्ट्राला धडा, महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी धडा घ्यावा की हे पक्ष तोडणं, पक्ष मोडणं, चिन्ह काढून घेणं हे काही फार लोकांना आवडत नाही. जर पाकिस्तान सारख्या देशामध्ये लोक आता लोकशाहीची मागणी करतात, हा तर महाराष्ट्र आहे. म्हणजे इथे पहिल्यांदा लोकशाही स्थापन झाली ती बसवेश्वरांनी अकराशे साली केली, अकराशे साली, तेव्हापासून इथे लोकशाही आहे. शिवाजी महाराज, त्याच्यानंतर फुले, राजर्षी शाहू महाराज, हे सगळे लोकशाहीमध्ये विश्वास ठेवणारे होते. आणि भार आध्यात्मिक असो नाही तर लोकशाही असो, महाराष्ट्राची समाज सुधारकांची यादी असो, महाराष्ट्र खूप वेगळा आहे. या वेगळ्या महाराष्ट्राचा वाटोळा करण्याचं काम, सांस्कृतिक वाटोळा करण्याचं काम निवडणूक आयोग, माननीय अध्यक्ष आणि आमच्या बीजेपी आणि मग आमच्या आमच्यात असलेले अजित पवार, हे सगळे वाटोळा करायला निघालेत महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं. कशाला पाठवलं प्रफुल्ल पटेलांना? अशी काय भीती वाटते तुम्हाला?
साडेचार वर्ष बाकी आहेत राज्यसभेसाठी, तरी त्यांना उमेदवारी अपात्रतेची
कारण का साडेचार वर्षानंतर काय होईल काय सांगता येत नाही. यूज अँड थ्रोचा गेम असतो हा. तर अजून दोन वर्ष आपल्याला मिळाली तर मिळाली.
पण चंद्रकांत नंदुरे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. विधान परिषदेमध्ये त्यांचा पराभव झाला होता आणि यामागे अशोक चव्हाण यांचा हात होता.
असं असतं की कधी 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 नशिबाची दारं अशीच उघडतात. मला सिडकोचं पद मिळालं होतं, अध्यक्षपद पवार साहेबांनी दिलं होतं. आमच्यातल्या एका मोठ्या नेत्याने ते कापून टाकलं आणि मी विधान परिषदेवर आमदार म्हणून आलो. कुछ बुराई के पीछे कुछ अच्छाई चलती आती है.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज जो है आपके पक्ष को लेकर जो मुद्दा चल रहा है राहुल नार्वेकर स्पीकर के पास, उस पर फैसला आने वाला है, उसको किस तरीके से देखते हैं? क्योंकि संजय राउत कह रहे हैं कि उससे बहुत ज्यादा उम्मीदें रखने की जरूरत नहीं है।
अरे जो आए जो जो आएगा वो आएगा यार, कुर्बानी देने के लिए हम तैयार है. सर के सर पे कफन बांध के निकले, हमको कोई सत्ता की लालच नहीं है. आप जब सुप्रीम कोर्ट को मानने को तैयार नहीं है तो और राहुल नार्वेकर जी से क्या उम्मीद रखेंगे? उनके हाथ में क्या है? दिल्ली से टाइप होके आता है, वो सिर्फ पेश कर देते हैं. उनको क्या मालूम है कुछ?
पण भाजपमध्ये धुसफूस सुरू असं तुम्हाला वाटतं का? कारण आयात केलेले जे उमेदवार आहेत ते आता त्यांना घ्यावे लागतात राज्यसभेत.
असं आहे की राज्यसभेमध्ये गेलेले चार पाच उमेदवार काँग्रेसचे आहेत. जसं काँग्रेस आय नाव आहे ना, तसं भाजपचं नाव बनवावं लागेल आणि भाजप कंसात काँग्रेस लिहावं लागेल.
सर सर जिस तरीके से प्रफुल्ल पटेल को उम्मीदवार बनाया गया है, नाम कई सारे लोगों के चल रहे थे, बाबा सिद्दीकी का भी नाम चल रहा था, लेकिन अंत में प्रफुल्ल पटेल को दे रहे हैं जो ऑलरेडी जिनका टेन्योर बचा हुआ है।
भाजप काँग्रेस कंसात. जो अस्वस्थता उनके पक्ष में है वो साफ दिखाई दे रही है. उनको मालूम है चार साल के बाद उनको कुछ नहीं मिलता था, तो और दो साल बढ़ा के लिए अजित पवार के ऊपर प्रेशर डाल के. सब जगह यही है, प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेल. हमारे इधर भी था तो प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेल, बाकी कोई था ही नहीं.
बिनविरोध हे सगळं पार पडेल या निवडणूक असं वाटतं की काही खेळाल करेल
मी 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 तेवढ्या त्या वरच्या पातळीवर नाही आहे, मी आपल्या इथे.
सर, इलेक्ट्रल बॉन्ड को लेकर जिस तरीके से
सर, इलेक्ट्रल बॉन्ड के ऊपर आपकी राय जाननी है, जो आज सुप्रीम कोर्ट का फैसला आया है.
बहुत ही बड़ा फैसला है, सबसे बड़ा भ्रष्टाचार, लाच, करप्शन ये इलेक्टोरल बॉन्ड्स में था. गला दबा गला दबाया जाता था, पैसे निकाले जाते थे और सौ रुपये अगर इलेक्टोरल बॉन्ड्स में गए तो उसमें से पचानवे पैसे ये बीजेपी को जाते थे. अब खुला आएगा ना, मैदान में आ जाएगा. सुप्रीम कोर्ट ने बोल दिया है कि खुल के बता दो दुनिया को.
उन्होंने बोला था कच्चा चिट्ठा जो है वो पूरा सीबीआई निकल कर आया है.
बिल्कुल ये सब भ्रष्टाचारी था. और मैं राहुल गांधी जी का अभिनंदन करता हूं कि दो हज़ार उन्नीस में उन्होंने बोला था ये अब ये भ्रष्टाचार है. देखो, ऐसी बात है कि राजू राहुल गांधी को पप्पू इसलिए वो बना रहे थे कि राजू राहुल गांधी जो भी बोलता था वो सब सच नजर आ रहा है. फार्मर्स आंदोलन, जीएसटी, सब्सिडीज, वो क्या वो नोटबंदी, फिर राफेल, लॉकडाउन. उसने कितने महीने पहले बोला था कि कोविड आ रहा है, सावध रहो. उसने इकोनॉमिक सिनारियो के लिए बताया था, ध्यान नहीं दिया. आज क्या हो रहा है? आज अनएम्प्लॉयमेंट चौवालीस परसेंट से बढ़ गई है, चौवालीस परसेंट. आप बड़े बड़े दिल से कहते हो कि हम अस्सी करोड़ रुपए लोगों को खाना खिला रहे हैं. अरे एक सौ बीस में लोगों में से अस्सी करोड़ रुपए को खाना खिला रहे हो तो कहाँ गया डेवलपमेंट, कहाँ गया? यानी two third of the people dependent on the government to eat food and you are talking about development, overall development. Where is the development? Your economy has gone slope down, नीचे गया पूरा. तुम्हारे जीडीपी में का नब्बे परसेंट पैसा ये मेंटेनेंस, पगार, इसमें उसमें जा रहा है, टेन परसेंट डेवलपमेंट में आ रहा है. क्या देश आगे बढ़ेगा?
इकोनॉमिकली ये देश कोलैप्स होने के मार्ग पे है. ये देश का तुर्की और श्रीलंका हो जाएगा.
सर, ये जिस तरीके से किसान आंदोलन चल रहा है, वहां पर आंसू गैस के गोले छोड़े जा रहे हैं, दूसरी तरफ सरकार अपने तरफ से बातचीत का पेशकश करी, आज शाम को वापस से बैठक होने वाली है, कैसे देखते
आप जितना आप जितना लोगों को दबाओगे, जितना उनको परेशान करोगे, आपको इमरान खान हर गली में खड़ा हुआ नजर आएगा. इमरान खान के साथ महारा पाकिस्तान में जो हुआ, उसको जेल में डाला गया, उसकी पार्टी छीन ली गई, उसका निशानी छीन ली गई, उसके लोगों को बाहर गिरने नहीं दिया. उसके एक सौ दो लोग अलग अलग निशानी पे चुन के आए हैं. और आज हालात ऐसे हैं कि पाकिस्तान में कोई गवर्नमेंट नहीं बना रहा है. पाकिस्तान के लश्कर और पाकिस्तान की स्पाई एजेंसीज डर रही है कि कहीं हम हम ऐसा कर बैठे तो लोग रास्ते पे उतर आएंगे और पाकिस्तान जला डालेंगे. इतनी भयानक अवस्था पाकिस्तान में है. आप जनता का दिल नहीं जानते हो. जनता बहुत दबी हुई जनता कभी भी बाहर आ सकती है. ये हमने रशिया में देखा है, ये हमने देश विश्व के कई भागों में देखा है. आप आंदोलन को ऐसे दबा नहीं सकते.
हैं? पेपर झालं.